त्यांनी ती अ, सूर्य, अ, देवी, शंकर, विष्णू आणि अ, हे अशी ही पाच गणपती, अशा या पाच हे ठेवून तुम्ही ज्या देवतेला मानता त्याला अग्रस्थानी देऊन बाकीचे चार त्याच्या बाजूने अशी पंचायतांची जी आहे.
हां. देवी, शाक्त, शैवा, वैष्णव. हां. हं. हां, तसंच अ, ज्ञानेश्वरांच्या बाबतीत म्हटलं जातं की बाबा हे नाथ संप्रदाय आहेत किंवा महाराष्ट्रात आमचा एक भागवत संप्रदाय आहे किंवा कोण म्हणतं आमचा दत्त संप्रदाय आहे, कोण म्हणतं आमचा वारकरी संप्रदाय आहे. तर मूलतः हे संप्रदाय वेगवेगळे नाहीत, कारण वारकरी संप्रदाय आणि नाथ संप्रदायाचा संबंध तर सरळच आहे की नाथ संप्रदाय माऊली होते आणि त्यांनीच वारकरी तत्वज्ञानाचा पाया त्यांनीच घातला.
बरं. बरोबर. बरोबर, बरोबर.
एकनाथ महाराज पण नाथपंथीयच म्हणावे लागतील.
हो. बरं.
दुसरी गोष्ट म्हणजे नाथ संप्रदायामध्ये ज्यावेळी मच्छिंद्रनाथांनी त्या गोष्टीचा विस्तार करायची गरज नाही, त्यांनी मत्स्याच्या पोटात असताना त्यांनी ते ज्ञान ऐकलं, तेव्हा शिवानी जसं मारला त्रिशूल आणि त्यांचा कान फाटला म्हणून सगळे कान फाडून घेतात, तो एक भाग आहे.
हं, बरं. ते ते ज्ञान दिलं. हं. मस्त. बरोबर.
आणि शिवानी दुसरा एक शाप दिला होता की तुम्ही ज्ञान ऐकलं पण ते चौरी आहे, की तुम्ही चोरून ऐकलं, त्यामुळे तुम्ही हे विसरणार.
बरोबर. हो, हो. हो.
ज्ञान विसरणार म्हटल्यावर ते म्हटले विष्णूंना तुम्ही मला सांगितलं असतं तर मी तुम्हालाच सांगितलं असतं.
सांगितलं. <chuckles>
तर म्हटलं आता ओ शब्द. तर शंकर म्हटले की हे ज्ञान तुम्हाला पृथ्वी तलावर दत्तात्रयांच्या मुखातून ऐकावं लागेल, त्यावेळी ते तुम्हाला फळ देईल.
बरं. चालेल. हं.
मग मच्छिंद्रनाथांचा जन्म झाला भृगुवंशात आणि त्यांनी दत्तात्रयांकडून हे ज्ञान घेतलं.
बरं. हं.
तर नाथ संप्रदायामध्ये दत्तात्रय आपल्याला आढळतात.
आल्या.
दुसरी गोष्ट, भागवत संप्रदायामध्ये जर श्रीमद भागवत ग्रंथामध्ये जे चोवीस अवतार सांगितले त्यात दत्तात्रयांचा पण एक अवतार आहे.
बरं. बरं.
त्यामुळे मुळात दत्त संप्रदाय, वारकरी, नाथ संप्रदाय हे काही वेगळे नाही आहे, त्यामुळे कुणाचा आकस धरण्याची काही गरज नाही आहे, अशी गोष्ट आहे.
हा एकच वेगळा आहे. बरं. बरं, बरं, बरं. हां, कारण आपण अ, नाथांचं हे पाहिलं तर ते नाथ सं एकनाथ महाराज हे नाथ संप्रदाय दत्त सं म्हणजे हे दोन्ही एकाच याच्यातले आहेत.
हां हां
त्याच्याबद्दल आपण असा वेगळा भेद करून घेण्याची आवश्यकता नाही.
हां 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 फक्त संतांनी काय केलं की ह्या कालमानात साधक जो आहे, जो भक्त आहे किंवा जो अनुसरण करणारा आहे, त्याची बुद्धी किती आहे, त्याला काय झेपेल.
करणार.
माऊलींकडे नाथ संप्रदाय होता, योगाचे ते कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती होते, ज्ञानी यांचा गुरु, राजा महाराव असे होते, ज्ञानांचे गुरु होते.
समाज वरती होत. <unintelligible> बरं.
पण त्यांनी फारसं अद्वैत किंवा योगाचा पुरस्कार न करता त्यांनी भक्तीचा पुरस्कार केला की आत्ताच्या.
बरं.